श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. प्रत्येक आईला आपल्या मुलांची खूप काळजी असते. माझा मुलगा किंवा माझी मुलगी आत्ताच्या सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये कुठेही मागे राहता कामा नये. त्यांची प्रत्येक क्षेत्रात प्रगती व्हावी, मग ते व्यापार असेल, व्यवसाय असेल, नोकरी असेल, शिक्षण असेल, अभ्यास असेल, त्यामध्ये त्यांची प्रगती व्हावी यासाठी आपण खूप प्रयत्न करत असतो. पण कधीतरी त्या प्रयत्नांना यश मिळत नाही आणि कुठेतरी आपल्याला अनेक अडचणी येत असतात. तर त्यासाठीच आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये आणि वास्तुशास्त्रामध्ये काही प्रभावी असे उपाय सांगितले जातात. हे उपाय जर आपण या प्रमुख तिथींना केले तर नक्कीच आपल्याला त्याचे फायदे होत असतात. आता यंदा 13 जानेवारीला आहे भोगी आणि या दिवशी आहे वर्षातील पहिली शाकंभरी पौर्णिमा. त्यानंतर असणार आहे 14 जानेवारीला मकर संक्रांत आणि 15 जानेवारीला क्रीकांत, ज्याला आपण कर म्हणत असतो. तर हे जे 3 दिवस आहेत तर ते खूप प्रभावी आहे. या 3 दिवसांपैकी कधीही तुम्ही हा जो उपाय आहे तर तो आपल्या मुलांसाठी करायचा आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलांवरनं ही एक वस्तू उतरवून आपल्याला फेकून द्यायची आहे, जेणेकरून आपल्या मुलांच्या जीवनातील सर्व विघ्न, संकटे, अडचणी, दोष, दारिद्र्य संपेल, त्यांची अभ्यासात प्रगती होईल, त्यांना नोकरीमध्ये यश मिळेल आणि त्याचबरोबर त्यांच्या मनामध्ये ज्या काही इच्छा आहेत तर त्या इच्छा पूर्ण होतील. आता हा उपाय आपल्याला कशा पद्धतीने करायचा आहे त्याबद्दलची सविस्तर माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. हा जो उपाय आहे तुम्ही या 3 दिवसांपैकी कधीही करू शकता. वर्षातील पहिलीच शाकंभरी पौर्णिमा आणि त्याचबरोबर संक्रांत हे वर्षातील पहिलेच सण आहे आणि यावेळेस पृथ्वी तलावरती ज्या सकारात्मक ऊर्जा असतात तर त्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये ॲक्टिव्ह असतात आणि ज्या वेळेस एखाद्या सकारात्मक ऊर्जेमध्ये, एखाद्या मंगलमय वातावरणामध्ये ज्यावेळेस आपण एखादा उपाय करतो, एखादी सेवा करतो तर त्याचे खूप खूप चांगले फायदेही आपल्याला होत असतात. त्यामुळे संक्रांतीच्या दिवशी किंवा संक्रांतीचे हे जे 3 दिवस आहे या 3 दिवसामध्ये तुम्ही कधीही हा उपाय आपल्या मुलांसाठी, मुलींसाठी करू शकता. काय होतं ना, कधीतरी मुलं खूप अभ्यास करतात पण त्यांना पाहिजे तसं यश मिळत नाही. अभ्यास केल्यानंतर परीक्षेसाठी जातात आणि संपूर्णपणे जे त्यांनी अभ्यास केलेला आहे तर ते विसरून जातात किंवा उच्च प्रतीचं शिक्षण घेण्यासाठी बाहेर जातात आणि तरीही त्यांना पाहिजे तशी मोनाजोगती नोकरी मिळत नाही. तर ह्या ज्या समस्या येतात का येत असतात? कुठेतरी आपल्या कुंडलीमधील किंवा आपल्या मुलांच्या कुंडलीमधील ग्रह हे कमजोर झालेले असतात किंवा मग मुलांना नजर दोषाचा आपल्याला सामना करावा लागू शकतो. नजर दोष म्हणजे नजर फक्त बाहेरच्याच लोकांची लागते असं अजिबात नाही. नजर ही घरातील व्यक्तींची देखील लागू शकते, आईवडिलांची देखील लागू शकते, कारण आपल्याला सुद्धा आपल्या मुलांचं कौतुक वाटतं. त्यामुळेच हे जे नजर दोषाचा जो परिणाम आहे तर तो आपल्याला त्यांच्यावरती दिसून येतो. मुलं सतत आजारी पडत असतात. त्यानंतर मुलं खूप हट्टी होतात, चिडचिडे होतात, त्यांचं कामामध्ये लक्ष लागत नाही, अभ्यासामध्ये त्यांचं लक्ष लागत नाही. त्याचबरोबर लग्न जमण्यामध्ये अडचणी येतात, संतती प्राप्तीमध्ये अडचणी येतात, नोकरी प्राप्तीमध्ये अडचणी येतात, अभ्यासामध्ये अडचणी येतात. हे जे काही सर्व समस्या आपल्यासाठी पुढे येत असतात प्रत्येक आईच्या, त्यासाठीच आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलांवरनं ही एक वस्तू उतरवून आपल्याला फेकून द्यायची आहे. म्हणजे हा एक उतारा आपल्याला आपल्या मुलांसाठी करायचा आहे. तर आता हा उतारा कशा पद्धतीने करायचा ते आपण बघूया. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा, जेणेकरून संपूर्ण माहिती अगदी व्यवस्थितपणे तुम्हाला मिळेल. आता बघा, जर मुलं बाहेरगावी शिक्षणासाठी असतील तर हा उपाय कशा पद्धतीने करायचा हे सुद्धा व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे अजिबात व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत चला. यासाठी तुम्ही हा जो उपाय आहे या 3 दिवसामध्ये कधीही संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी म्हणजे कधी, तर संध्याकाळी 5 नंतर तुम्ही कधीही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. आता संध्याकाळी तुम्ही ज्यावेळेस माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये येत असते त्यावेळेस सर्वात प्रथम आपल्या घराची व्यवस्थितपणे साफसफाई करून घ्यायची आहे. त्यानंतर देवघरामध्ये एक छान दिवा लावायचा आहे, बाहेर एखादा छान दिवा लावायचा आहे दरवाजामध्ये, त्यानंतर तुळशीजवळ एक छान दिवा लावून घ्यायचा आहे. कारण का? कारण या मंगलमय वातावरणामध्ये ज्यावेळेस आपण एखादा उपाय करतो त्यावेळेस आपलं मन सुद्धा एक छानपणे प्रफुल्लित असतं आणि त्याचबरोबर मंगलमय वातावरणामध्ये सकारात्मक ऊर्जेमध्ये केलेल्या उपायांचा प्रभाव हा आपल्याला खूप लवकर दिसून येत असतो. सर्वात प्रथम हा उपाय तुम्ही करणार आहात हे चुकूनही कोणालाही सांगायचं नाही. जो कोणता तुम्ही उपाय करता, जी कोणती तुम्ही सेवा करता ती गुप्त आपल्याला ठेवायची असते. शेजारी असतात, आपले नातेवाईक असतात, आता त्यांच्या मनामध्ये आपल्याबद्दल, आपल्या मुलांच्याबद्दल, आपल्या कुटुंबाबद्दल काय भावना आहे हे आपल्याला माहीत नसतं. त्यामुळे उपाय हा गुप्त ठेवायचा असतो आणि आपल्याला त्याचा फायदा झाल्यानंतर तो आपण इतरांना नक्कीच सांगू शकतो. हा उपाय तुम्ही मुलांसाठी, मुलींसाठी करू शकता. घरामध्ये जर 2 मुलं असतील तर प्रत्येकासाठी सेपरेट सेपरेट उतारा तुम्हाला तयार करायचा आहे. मुलांचं मुलींचं वय कितीही असेल तरीही चालेल, फक्त उपाय करत असताना घरामध्ये सुतक पिरियड्स असणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि जर सुतक पिरियड्स असेल तर तुम्ही नंतर पुढच्या महिन्यामध्ये जी पौर्णिमा येते त्या पौर्णिमेच्या वेळेस देखील तुम्ही हा उपाय करू शकता. आता काय करायचं आहे बघा, एक गोष्ट लक्षात ठेवा, हा उपाय तुम्ही करत असताना मनामध्ये चुकूनही किंतु परंतु येणार नाही. म्हणजे आता मी हा उपाय केला आहे याचा मला फायदा कधी होईल किंवा याचा जो लाभ आहे तो माझ्या मुलांना कधी मिळेल असा मनामध्ये किंतु परंतु चुकूनही येऊन देऊ नका. त्याचबरोबर जर तुम्ही हा उपाय आहे तर मुलांच्या अभ्यासाच्या प्रगतीसाठी, नोकरीसाठी, मुलांच्या मनातील एखादी इच्छा आहे, लग्न जुळत नाहीये किंवा इतर ज्या काही अडचणी असतील तर त्यासाठी तुम्ही करू शकता. एखादं वाईट व्यसन आहे, नोकरीमध्ये यश मिळावं, अभ्यासात प्रगती व्हावी यासाठी तुम्ही करू शकता. आता सर्वात प्रथम तुम्हाला थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे. तांदूळ घेतल्यानंतर त्या तांदळापासून तुम्हाला भात शिजवून घ्यायचा आहे. भात शिजवत असताना तो तुम्हाला अळणी भात शिजवायचा आहे. अळणी भात म्हणजे त्यामध्ये मीठ हे आपल्याला चुकूनही टाकायचं नाहीये, मीठ हे संपूर्णपणे वर्ज्य करायचं आहे. आता तुम्ही म्हणाल आमच्याकडे ऑलरेडी शिळा भात आहे, तो आम्ही वापरला तर चालेल का? तर अजिबात नाही. आपल्याला हा ताजाच भात शिजवायचा आहे आणि भात शिजवत असताना तो इतकाच शिजवायचा की आपण तो फक्त ह्या उपायासाठी वापरू, घरामध्ये परत तुम्हाला हा भात शिजवता येणार नाही. आता भात शिजवला की थंड झाला की त्यानंतर आता दोन मुलं असेल तर दोन सेपरेट सेपरेट प्लेटमध्ये तुम्हाला थोडा थोडा भात काढून घ्यायचा आहे. एकच मुलगा असेल, मुलगी असेल तर एकाच प्लेटमध्ये किंवा वाटीमध्ये किंवा पेपरवरती तुम्हाला हा भात काढून घ्यायचा आहे. काढल्यानंतर तुम्हाला त्यावरती थोडंसं दही टाकायचं आहे. दही ही आवर्जून टाकायचं. दही नसेल तर विकत आणा, विकत आणायचं नसेल तर घरामध्ये थोडंसं आपल्याकडे दूध असतं, त्यामध्ये लिंबू पिळा, 5 मिनटं ते तसंच ठेवा, त्याचं दही तयार होईल आणि ते दही मग तुम्ही त्यामध्ये टाकू शकता. अशा पद्धतीने केलं तरीही चालेल. त्यानंतर आपल्याला त्यावरती आपल्या देवघरामध्ये जी अगरबत्तीची रक्षा असते बघा, तर ती अगरबत्तीची रक्षा थोडीशी टाकायची आहे. आपण खूप घरामध्ये मंत्रस्तोत्र म्हणतो आणि ज्यावेळेस आपण अगरबत्ती लावतो त्यावेळेस त्यामध्ये आपल्या सर्व मंत्रस्तोत्रांचं जे उच्चारण, त्याची जी सकारात्मक ऊर्जा आहे तर त्या रक्षामध्ये असते. त्यामुळे अगरबत्तीची रक्षा, धूपदीप अगरबत्ती असेल त्याची रक्षा टाकायची आहे. त्यावरती तुम्हाला एक 5 लवंगा ज्या असतात तर त्या ठेवायच्या आहेत. लवंगा चुकूनही तुटलेल्या फुटलेल्या नकोत, 5 लवंगा ठेवायच्या आहे. त्यावरती तुम्हाला काळी मिरी जी असते तर ती ठेवायची आहे. 5 काळी मिरी आणि 5 लवंगा ठेवायच्या आहेत. अशा पद्धतीने आता आपला हा जो उतारा आहे तर तो तयार झालेला आहे. उतारा तयार झाल्यानंतर आता मुलांना तुम्हाला जमिनीवरती बसवायचं आहे. बसवत असताना मुलांचा चेहरा पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे होईल, आसन द्यायचं मुलांना बसायला, अशा पद्धतीने मुलांना बसवायचं आहे. आणि त्यानंतर हा उतारा मुलांच्या डोक्याकडनं पायाकडे तुम्हाला 7 वेळेस उतरवायचा आहे. 7 वेळेस उतरवत असताना मनामध्ये तुम्हाला म्हणायचं आहे की माझ्या मुलांना जी कोणाची नजर लागलेली असेल, आलेल्याची गेलेल्यांची, घरातल्यांची, बाहेरच्यांची, आईवडिलांची, सर्वांची नजर निघून जाऊ दे, त्यांची अभ्यासात प्रगती होऊ दे, नोकरीत यश मिळू दे, अशा पद्धतीचा भाव तुम्हाला मनामध्ये ठेवून हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता हा उतारा उतरवला की त्यानंतर घरातून बाहेर यायचं आणि तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे तुम्हाला असं वाटतं की पशु पक्षी प्राणी येतात तर त्या ठिकाणी घराच्या पत्र्यावरती, छतावरती, बाल्कनीमध्ये, एखाद्या झाडाखाली तुम्हाला हा उतारा ठेवायचा आहे.
फक्त कोणाचा हातपाय पडणार नाही अशा ठिकाणी ठेवा. तिथे ठेवल्यानंतर आपल्याला घरी यायचं आहे, हातपाय स्वच्छ धुवायचे आणि परत घरामध्ये प्रवेश करायचा. अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. मुलं जर बाहेरगावी शिक्षणासाठी असतील तर मुलांच्या फोटोवरनं सेम अशाच पद्धतीने तुम्ही उपाय करू शकता. त्यानंतर मुलं जर लेट येत असतील, नोकरीसाठी असेल, शिक्षणासाठी असतील, घरामध्ये लेट येत असतील तर ज्यावेळेस मुलं घरात येतील त्यावेळेस तुम्ही करू शकता. त्यानंतर हा उपाय करत असताना उपाय झाल्यानंतर मुलं बाहेर जरी गेले तरीही चालेल, काहीच अडचण नाही. अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय करायचा आहे. करून बघा, फायदा होईल. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.